नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी जयदीप सावंत. आज आपण बोलणार आहोत भारतीय रिझर्व्ह बँकेने घेतलेल्या पीक कर्ज म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड योजनेच्या नव्या निर्णयाबद्दल. फेब्रुवारी 2026च्या या अपडेटमुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता कर्जाची मर्यादा वाढणार आहे, कालावधी लांबणार आहे आणि आधुनिक शेतीसाठीही वापर करता येईल याचा. चला सविस्तर जाणून घेऊया. RBIने KCC कर्जाचा कालावधी आता 6 वर्षांपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव दिला आहे. पूर्वी अल्पकालीन असलेले हे कर्ज आता दीर्घ पीक चक्रांसाठी उपयुक्त होईल. उदाहरणार्थ फळबागा किंवा सुपर क्रॉप्ससाठी. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती किंवा बाजारातील चढउतार सहन करणे सोपे होईल. यामुळे परतफेडीची लवचिकता मिळेल आणि आर्थिक ताण कमी होईल शेतकऱ्यांवरचा. तर याचा कर्ज मर्यादा व विस्तार आपण बघणार आहोत. दुसरा मोठा बदल म्हणजे कर्ज मर्यादा आता शेतकऱ्यांच्या स्केल ऑफ फायनान्सनुसार ठरवली जाईल. म्हणजेच प्रत्यक्ष शेती खर्चानुसार अधिक रक्कम मिळेल. याशिवाय KCC म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड कर्ज आता कृषी यंत्रसामग्री, स्मार्ट उपकरणे, माती तपासणी, हवामान अंदाज आणि सेंद्रिय शेती प्रमाणपत्रासाठीही वापरता येईल. पूर्वी फक्त पीक खर्चापुरते मर्यादित असलेले कर्ज आता आधुनिक शेतीला चालना देईल. तसेच हा लाभ घेण्यासाठी तुमच्या जवळच्या बँक किंवा कोऑपरेटिव्ह बँकेत जा. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पासबुक, शेती पुरावा, सातबारा, खाते उतारा. ऑनलाईन नाबार्ड किंवा बँक ॲपवर अर्ज करा. ड्राफ्ट अजून अंतिम नाही, पण लवकरच पूर्ण नियम लागू होतील. छोटे मोठे शेतकरी हे सोपा कर्ज घेऊन उत्पादन वाढवा. मित्रांनो, हा RBIचा निर्णय शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं. अधिक अपडेटसाठी चॅनेलला फॉलो करा. जय जवान, जय किसान.